व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला मनापासून तेजस तुंगारचा महाप्रपंचतर्फे जय शिवराय, जय श्रीराम. नुकतेच जे फोटोज तुम्ही बघितले, जी लिस्ट तुम्ही बघितली, ती अशा विद्यार्थिनींची आहे ज्या विद्यार्थिनी या आदिवासी समाजातून येतात. आपल्याला काय करायचंय? आपल्याला फक्त या विद्यार्थिनींच्या या चालू शैक्षणिक वर्षासाठी मदत करायची आहे. वह्या, पुस्तकं, कंपास, दप्तर, अ, शक्य झाल्यास रेनकोट सुद्धा, कारण तुफान पाऊस यावेळी होणार आहे. मित्रांनो, अनेक जण असं म्हणत आहेत की हे करण्यासाठी भिका मागायची काय गरज आहे. अहो, आम्ही भिका मागू नाहीतर आम्ही आमचं घरदार विकून टाकू, घरादारावर तुळशीपत्र ठेवू. नावं ठेवणारे तुम्ही कोण? आणि जर नावं ठेवत आहात तर मग तुम्ही आजपर्यंत किती लोकांना मदत केलेली आहे, किती लोकांना सहकार्य केलंय हे सुद्धा जाहीर करा. आहेत काही महाभाग जे कमेंट करतात आणि डोकं फिरवण्याचं काम करतात, मात्र सत्कर्म करणाऱ्यांनी तिकडे लक्ष देऊ नये असं म्हणतात. पण या लोकांना वेळीच आवर सुद्धा घातला गेला पाहिजे, म्हणूनच हे चार वाक्य आम्ही बोललो. बाकी दुर्लक्ष तर आम्ही करतच असतो. विनंती आहे, आपण जे सत्कर्म सुरू केलेलं आहे या सत्कर्मामध्ये तुम्हाला तुमच्या मर्जीप्रमाणे जे योगदान द्यावं वाटतं ते अवश्य द्या. आम्ही केवळ माध्यम आहोत, खरी मदत तर तुम्ही करत आहात. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला दिले, direct R T G S ज्यांना ट्रान्सफर करायचं आहे त्यांच्यासाठी Bank Details सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. लवकरात लवकर या विद्यार्थिनींना आपण छानपैकी मदत करू ही प्रभू श्री रामाकडे आपली विनंती, प्रार्थना आणि खात्री सुद्धा आहे की नक्कीच हो. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे समजूया. मित्रांनो, दान हे धर्मातलं सर्वश्रेष्ठ कार्य आहे. विद्यादान, त्यानंतर रक्तदान, या तर खूपच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. अन्नदान देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या धर्मामध्ये, आपल्या शास्त्रामध्ये या सर्व गोष्टींना खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. दानी वृत्ती कशी असावी? कर्ण सगळ्यात मोठा दानवीर, सगळ्यात मोठा दानशूर. अहो, मृत्यू होणार आहे आपला हे माहीत असून सुद्धा कर्णाने आपली कवच कुंडल सुद्धा दान केली ती.
अक्षरशः मृत्यूच्या शेवटच्या समयी आपले सोन्याचे दात देखील दगडाने स्वहस्ते पाडून त्यांनी दान दिलं. या पलीकडचं सगळ्यात मोठं दान काय आहे कर्णाचं हे आधी समजून घेऊया आपण. कुरुक्षेत्रावरती जेव्हा अर्जुनाने कर्णावर प्रहार केला, बाण चालवला, तेव्हा कर्ण गतप्राण झाला नाही. कर्णाचे प्राणच त्याचं शरीर सोडायला तयार नव्हते. अशा वेळी प्रभू श्रीकृष्ण एका बटूचं वामनाचं रूप घेऊन कर्णाकडे गेले आणि कर्णाला त्यांनी विचारलं की कर्णा, मृत्यूशय्येवर आहेस, आता बोल काय दान देऊ शकतोस? कर्णही म्हणतो की भगवंत, हे याचक, माझ्याकडे आता देण्यासारखं काय आहे, मी तर मृत्यूशय्येवर आहे. तेव्हा प्रभू जे वामन बटू रूपामध्ये ते त्याच्या समोर होते, ते बोलले की कर्णा, मला तुझे प्राण हवेत, कारण तू प्राण सोडायला तयार नाहीयेस. हसत मुखाने कर्णाने आपले प्राण देखील प्रभूचरणी अर्पण केले आणि हे सांगून अर्पण केले की प्रभू, माझा जीव, माझे प्राण तुझ्या चरणाशी आलेले आहेत, हे माझं परमभाग्य आहे, सौभाग्य आहे. प्रभूंनी सुद्धा आशीर्वाद दिला की कर्णा, चंद्र सूर्य असेपर्यंत तुझा दानशूरपणा कधीच कमी होणार नाही आणि तुझं हे महत्व कधीच कमी होणार नाही. मित्रांनो, विचार करा, काय दातृत्व होतं कर्णाचं. कर्ण हे महाभारतातलं माझं वैयक्तिकरित्या सर्वात आवडतं पात्र आहे. Hindu प्रपंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरच आपण कर्ण आणि राधेय या नावाने एक सिरीज सुरू करत आहोत, ज्यामध्ये महाभारतातल्या अनेक गोष्टी ज्या धर्माशी निगडीत आहेत त्या आपण उलगडून दाखवणार आहोत. तेव्हा Hindu प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, बघा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. आता मुद्दा येतो धर्माचा. तर धर्म म्हणजे काय आणि धर्म आपल्याला काय शिकवतो? तर धर्म आपल्याला शिकवतो सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून वागणे. तुम्हाला जर एखाद्या धर्माला मानायचं नसेल, तुम्ही नका मानू. तुम्ही जर नास्तिक आहात, निर्विवादपणे तुम्ही नास्तिक आहात, यावर आक्षेप घेण्यासारखं काहीही नाही. पण म्हणून एखाद्या धर्माचा अपमान करण्याचा अधिकार नाही, अजिबातच नाही. मात्र ही गोष्ट आपल्याकडचे एक आमदार नेहमीच करतात, होय, मुंब्र्याचा जितुद्दीन.
सेफ गाझा, सेफ गाझा याचे टी शर्ट घालून मिरवणारा, एका आतंकवादीच्या नावाने ॲम्ब्युलन्स चालवणारा, मुस्लिमांचं सतत लांगुल चालन करणारा, हिंदूंना सतत शिव्या देणारा, त्यांना पाण्यात बघणारा हा जितुद्दीन आव्हाड नावाचा राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचा आमदार, याच्या मनामध्ये hindu धर्माबद्दल, hindu प्रथांबद्दल, परंपरांबद्दल किती घृणा आहे, किती तिरस्कार आहे हे आता तुम्ही काही वेळातच बघणार आहात. तेव्हा हा व्हिडिओ एकदा व्यवस्थित बघा मित्रांनो, तुम्हाला सुद्धा वाईट वाटेल. कदाचित वाईट वाटण्याऐवजी तळपायाची आग मस्तकातही जाऊ शकते जर hindu असाल तर. आधी हा व्हिडिओ बघून घ्या.
गणपति है, नवरात्रि है, ताजिया है, बहुत सारे भारत के बहुत सारे जाति धर्मियों के त्योहार समंदर से संबंधित है. समंदर से उनका नजदीक का रिश्ता है, पानी से उनका नजदीक का रिश्ता है. तो इतना अच्छा ये खाड़ी किनारा है हमको मिला हुआ है मुंब्रा में. तो उस जो विसर्जन का कार्यक्रम है जहाँ पे लोग आते हैं तो उन लोगों की सुविधा.
मैं सिर्फ डरता हूँ तो मेरा बाप sharad pawar से और मेरे अल्लाह से और मेरे अल्लाह से।
आपल्याकडे कुठलीही पूजा करत असताना, एखादं चांगलं कार्य सुरू करत असताना, समारंभामध्ये, कार्यक्रमामध्ये नारळ वाहिला जातो. अनेक जण नारळ फोडा नारळ फोडा असं म्हणतात, मात्र नारळ फोडा असं न म्हणता नारळ वाढवूया असं म्हणावं. आपल्या धर्मात आणि शास्त्रात हे लिहिलेलं आहे. मात्र किती घाणेरड्या पद्धतीनं या माणसाने आपल्या परंपरेचे शिंदडे गेले बघून घेतलं तुम्ही. काही गरज होती त्या श्रीफळाचा अपमान करण्याची? आपण त्या नारळाला श्रीफळ म्हणतो. पूजेमध्ये सगळ्यात महत्वाचा मान या श्रीफळाचा आहे. मात्र अत्यंत गलिच्छ पद्धतीनं ते श्रीफळ त्याचा अपमान करत त्याचं पाणी अक्षरशः सांडपाणी असल्यासारखं झटकून टाकले. हाराचं महत्व सुद्धा आपल्याकडे खूप आहे. कशा पद्धतीनं अत्यंत गलिच्छपणे या व्यक्तीने त्या हाराचा देखील अपमान केला हे सुद्धा तुम्ही बघितलं. आता मूळ मुद्दा आहे, अरे तुला जर आस्था नाहीये, तुला जर अक्कलच नाहीये, तुला hindu धर्माबद्दल इतकी अनास्था आहे, तिरस्कार आहे, घृणा आहे, तर हे करायचंच कशाला? का म्हणून करता तुम्ही हे? यातून काय दाखवून द्यायचंय, यातून काय सिद्ध करायचंय? आव्हाड साहेब, साहेब म्हणणं सुद्धा आता आम्हाला पटत नाही. जितुद्दीन आव्हाड हेच म्हणणार आम्ही.
हे चहा बिस्किट पत्रकारांना सांगा साहेब साहेब करत फिरायला. यदा यदा शी धर्मस्य म्हणणारे तुम्ही सांगता की आमच्या मायबापानं आम्हाला भगवद्गीता शिकवली आहे. हे शिकवलं नाही का मायबापानं? नारळ कसा वाढवावा, पूजेचा मान कसा राखावा, हे नाही शिकवलं. जर तुमच्या मायबापानं तुम्हाला खरंच भगवद्गीता शिकवली असती तर हे वाक्य चाळे तुम्ही केले नसते. जितुद्दीन आव्हाड हे कदाचित त्या क्षणी नशेच्या अंमलाखाली असणं रास्त. हे शंभर टक्के नशेच्या अंमलाखाली असणार आहेत, त्याच्याचमुळे हे असलं कृत्य यांच्याकडून घडलेलं आहे. निंदनीय प्रकार आहे हा. हे तेच जितुद्दीन आव्हाड आहे ज्यांनी महामानव बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांचा देखील फोटो टराटरा फाडला होता. व्हिडिओ अवेलेबल आहे, फोटोज अवेलेबल आहे इंटरनेटवर पण. कुठली अॅट्रॉसिटी झाली आहे माणसं? कुणीच नाही. कुठलीच दलित संघटना, कुठल्याच दलित चळवळीचा नेता, कुठलीच अंधारे नावाची बाई यावर व्यक्त झाली नाही. यातून तुम्ही समजून घ्या हे किती बेगडी लोक आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो जाहीररित्या तराटरा फाडल्यानंतरही जर कोणी आक्षेप घेत नसेल या माणसावर तर याचा अर्थ काय घ्यावा? आणि येऊन जाऊन फक्त यांचे हे सोशल मीडियावरचे पंट अनाजी पंताच्या नावानं भोकत बसतात. ह्यांना हे दिसत नाही, ह्या मूर्खांना, ह्या गाढवांना, ह्या नालायकांना, जे jitendra awhad सारख्यांना मतदान करतात त्या हिंदूंना हे दिसत नाही का की किती अपमान होतोय तुमचा, तुमच्याच प्रथा परंपरांचा किती अपमान होतोय हे दिसत नाही का? काय हा मूर्खपणा आहे. नुकतंच sharad pawar यांनी जाहीर केलं की माझ्यासोबत जर कोणाला यायचं असेल तर गांधी, नेहरू, शाहू, फुले, आंबेडकर या विचारांचे असाल तर माझ्यासोबत या, अन्यथा येऊ नका. थोडक्यात पवारांना असं म्हणायचं आहे की मुस्लिमांचं लांगुल चालन करायचं असेल तर माझ्यासोबत या, नाही तर करू येऊ नका. म्हणूनच कदाचित jitendra awhad मरमर करत असतात दरवेळी हिंदूंचा अपमान करण्यासाठी, सनातन्यांना खाली दाखवण्यासाठी. मात्र हे जितके असे आक्रस्ताळेपणे, निर्बुद्धपणे सनातनी आणि hindu प्रथा परंपरांचा अपमान करतील तितकेच हे उघडे नागडे होत राहते. जितुद्दीन आव्हाड हा माणूस अक्षरशः तुम्हाला सांगतो पात्रताच नाही आहे. हे लोकशाहीच्या नावानं बोंबा मारतात, यांना लोकशाहीचं ल तरी माहिती आहे का? हे स्वतः त्यांच्या आयुष्यामध्ये ल आहेत.
हो, कारण लोकशाही जर याला मान्य असती ना या माणसाला, तर यांनी hindu धर्माचा असा अपमान केला नसता. असू द्या, हा संताप मनामध्ये असाच साठवून ठेवूया. योग्य वेळी योग्य क्षणी मतदान जेव्हा होईल तेव्हा दाखवून देऊया, पुन्हा एकदा दाखवून देऊया. विधानसभेला दोन हजार चोवीसला जे झालं ते दोन हजार एकोणतीसला सुद्धा होणारच आहे. आणि असे अनेक hindu विरोधी पुन्हा सत्तेत येणार नाहीत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष समजा मित्रांनो. जितुद्दीन आव्हाड यांना जे hindu मतदार मतदान करतात ना, त्यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे बरं का. उद्या हा माणूस तुमच्यावर जर एखाद्या शांतिदूताने अटॅक केला ना, येणार नाही वाचवायला. तुम्ही बघून घेतलंय हा माणूस तुमच्याच धर्माचा कसा अपमान करतो ते. तुमच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे ज्यांनी, ज्या hindu मतदारांनी जितुद्दीनला मतदान केलंय. तुम्ही म्हणता आव्हाड साहेब बहुत भारी आहे, आव्हाड साहेब हे, आव्हाड साहेब ते. आव्हाड साहेब कसे तुम्हाला दिसलंय व्हिडिओमध्ये, बघून घ्या, विचार करा. सतसत विवेक बुद्धी थोडीशी जरी जागृत असेल आणि धर्माबद्दल थोडंसं जरी प्रेम असेल, आस्था असेल ना, तर आत्ताच योग्य निर्णय घ्यायला सुरुवात करा, अन्यथा तुमचं भविष्य तर अंधारात बाई. किती बोलावं या विषयावर आणि किती नाही असं होतं, त्यामुळे तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. जाता जाता परत एकदा विनंती आहे मित्रांनो, आपण ज्या विद्यार्थिनींसाठी एक उपक्रम सुरू केलेला आहे की त्यांच्या शिक्षणासाठी आपल्याला कार्य करायचं आहे, त्यांना मदत पोहोचवायची आहे, त्यासाठी ज्याला कोणाला जे काही योग्य वाटतंय ते योगदान नक्की द्या. आपण कर्णासारखे दानशूर नाही होऊ शकत हो. प्रपंच आहेत मागे. समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे, प्रपंच करावा नेटका. पण हा प्रपंच करत असताना देखील आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या सद्भावनेतून आपल्या मर्जीनुसार, आपल्या इच्छेनुसार यथाशक्ती आपल्याला जे योगदान द्यावं वाटतं ते नक्की द्या. G Pay, Phone Pay क्रमांक आणि डायरेक्ट Bank Details सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेले आहे. एक एक रुपया सत्कर्मातच लागतोय. प्रत्येक गोष्टीचं ऑडिट होत आहे, त्यामुळे निशंक राहा, मन मोकळेपणाने पुढे या, एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा.
राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu Prapanch. Hindu Prapanch आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू